ठाणे महापालिका क्षेत्रात १६९४४ गणेश मूर्तींचे तसेच ९९५ गौरी मूर्तीचे भावपूर्ण विसर्जन. गौरी आणि गणपती विसर्जनाच्या सातव्या दिवशी ठाणे महापालिका क्षेत्रातील विसर्जन स्थळावर एकूण १७९३९ मूर्तींचे विसर्जन झाले. त्यात १६९४४ गणेश मूर्ती तर ९९५ गौरी मूर्ती होत्या. त्यात १२७ सार्वजनिक मंडळाच्या गणेश मूर्तींचाही समावेश होता. पर्यावरणाभिमुख गणेशोत्सवाची परंपरा यशस्वीपणे राबवणाऱ्या ठाणे महापालिकेच्या वतीने निर्माण करण्यात आलेल्या कृत्रिम तलावांमध्ये मोठ्या प्रमाणात भाविकांनी सात दिवसांच्या गणेश मूर्तींचे व गौरी मूर्तींचे विसर्जन केले. एकूण मूर्तींपैकी १०,५१० मूर्ती पीओपीच्या तर ७,३९२ मूर्ती शाडूच्या मातीच्या होत्या. ७०% मूर्तींचे विसर्जन कृत्रिम तलावात. सातव्या दिवसापर्यंत झालेल्या एकूण विसर्जनात कृत्रिम तलावातील मूर्ती विसर्जनाचे प्रमाण ७०% असून गतवर्षी ते ५१% होते. तर खाडीत थेट विसर्जन होणाऱ्या मूर्तींचे प्रमाण यंदा ६% असून गतवर्षी ते ३८% होते. त्याचबरोबर विशेष टाकी व्यवस्था हौद यातील विसर्जनाचे प्रमाण यंदा २०% असून ते गतवर्षी ८% होते. तसेच फिरत्या विसर्जन व्यवस्थेतील प्रमाण यंदा ४% आहे असल्याची माहिती मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी दिली आहे.